स्टार्ट. नमस्कार, मी संतोष सिरसाट. आपण पाहत आहे thirty nine news Nandurbar. मी आलेलो आहे आझाद मैदान मुंबई येथे. या ठिकाणी कंत्राटी कला क्रीडा संगणक या शिक्षकांचं बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आदिवासी विभाग विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या ज्या आश्रमशाळा आहेत, या आश्रमशाळेमध्ये कंत्राटी कला क्रीडा संगणक हे मागच्या पाच सहा वर्षापासून काम करत आहेत. मात्र यांना मागच्या वर्षी कुठली ऑर्डर मिळाली नाही आणि यावर्षी देखील शाळा सुरू होऊन अद्याप दहा पंधरा दिवस झाले तरीही त्यांना ऑर्डर मिळालेली नाही. म्हणून या शिक्षकांनी आम्हाला तात्काळ ऑर्डर मिळावी आणि आमचं समायोजन करावं यासाठी या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण लावलेलं आहे. तर या ठिकाणी काही शिक्षक आहेत, यांना आपण विचारूया. सर, आपण जे काही बेमुदत आमरण उपोषण लावलेलं आहे तर या बाबतीमध्ये आपली नेमकी समस्या काय आणि शासनाला तुम्ही काय मागू इच्छिता की शासनाने तुमच्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे?
शासन एक वर्षापासून प्रयत्नच करीत नाही आहे. त्या आमचं एक छोटंसं एक एवढंसंच मागणं आहे की इथे आदिवासी विकास विभागाची जी अंतर्गत जी कला क्रीडा संगणक शिक्षक मंडळी आहे ना, ही कंत्राटी तत्वावर कामावर होती, अकरा महिन्याच्या करार तत्वावर. अरे त्याच प्रकारे आम्हाला <clears throat> आदेश द्या ना, पण शासन तशा प्रकारे सुद्धा आदेश द्यायला म्हणजे मागे पुढे पाहून राहिला आहे. आज देतो उद्या देतो. आदिवासी विकास मंत्री साहेबांनी नाही का मागे <clears throat> August महिन्यापासूनच आठ दिवसात आदेश देतो. आज वर्ष उलटला आहे आणि दोन हजार चोवीसचा ऑगस्टसुद्धा यायला तयार झालेला आहे. एक छोटीशी मागणी आहे पण शासन दखल घेत नाही. त्यामुळे हा जो बेमुदत आमरण उपोषणाचा जो पाऊल उचलावं लागलं, का बरं? कारण की माझा प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक कला क्रीडा शिक्षक हा त्याला बिना रोजगाराने तो उपासपोटीची च्या समस्येला समोरे जात आहे. तो परिवाराचा जो उदरनिर्वाह आहे कशा प्रकारे साधेल का? असं नाही की या शिक्षकांनी आता याच्या अगोदर पाच वर्ष या विभागाला सेवा दिली, उच्च प्रतीचे खेळाडू घडविले, हा त्यांच्या माध्यमातून कला शिक्षकांनी छान कलेचं मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना केलं, हा संगणक शिक्षकांनी त्यांना संगणकाबद्दल <clears throat> ज्ञान दिलं, संगणकाविषयी त्यांची गोडी तयार निर्माण केली. एवढं असूनसुद्धा शासनाचं काय उदासीन धोरण आहे कळत नाही आम्हाला. आणि का बरं म्हणून हा शासन निर्णयाने सुद्धा या सगळ्या कला क्रीडा संगणक शिक्षकांना आवश्यकता दाखवली. मागे आमच्याबद्दल शासन काय करतो, प्रत्येक वेळेवर नाही का यांच्या स्थानिक स्तरावर आमच्याबद्दल माहिती मागतो, पण तिथून स्थानिक स्तरावरून माहिती आमच्याबद्दल चांगली, अहवाल चांगल्या प्रकारे प्राप्त होतो. अरे मग अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर निर्णय घ्या ना, द्या ना. या आज सत्र सुरू झालेलं आहे. हा, विदर्भात एक जुलैपासून होऊन राहिला आहे. हा, इकडे नाशिक ठाणे ए टी सीमध्ये आज स <clears throat> पंधरा जूनपासूनच I think सुरू झालेला आहे. हा, विद्यार्थी क्रीडा गुणांपासून आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये खूप सुप्त गुण आहेत.
बरं, आदिवासी विकास मंत्री यांचं काय म्हणणं आहे या बाबतीमध्ये?
आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, आम्हाला तुम्हाला परमनंटच करायचं आहे. मग साहेब केव्हा देता? एक वर्षापासून आम्ही चातकाप्रमाणे वाट बघत आहोत. मग
म्हणजे त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, ते काय म्हणताय त्या बाबतीमध्ये?
<clears throat> मी मी प्रामाणिक आहे तुमच्याप्रती. मला सुद्धा आव वाटतं की ही पदं <clears throat> कायम भरावी. हां, पण ठीक आहे, वेळ लागेल याला थोडा. अरे पण किती वेळ, किती वेळ राहिला? तुम्ही एके वेळेस म्हणता की आठ दिवसांमध्ये, मागच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक अधिवेश हिवाळी अधिवेशनामध्ये मी नागपूरला दोनदा <clears throat> आमच्या कला क्रीडा संगणक शिक्षकांचा मोर्चा काढून त्यांच्याकडे निवेदनं सादर केली, वारंवार मागण्या केल्या, तरीसुद्धा अजून त्याच्यावर निर्णय नाही अजून.
आणि आदिवासी विकास विभागाचे जे सचिव आहेत त्यांचं या बाबतीमध्ये काय म्हणणं आहे ते पण या ठिकाणी स्पष्ट करा.
आता माझे शिक्षक, माझे जे आमच्याशी संबंधित कला क्रीडा संगणक शिक्षकांचे काही प्रतिनिधी वारंवार मंत्रालयाच्या चकरा मारतात. हा, अधिकारी वर्गाकडून सुद्धा उदासीन धोरण आहे. हो हो तुमचं काम होत्यातच आहे, होत्यातच आहे. अरे बाबा, होत्यातच आहे तर केव्हा होऊन राहिलाय? अजूनही आम्ही प्रतीक्षेतच आहोत ना.
हे होते क्रीडा शिक्षक. यानंतर आपण काही कला शिक्षकांकडे सुद्धा या ठिकाणी त्यांच्या बाबतीमध्ये काय समस्या आहे या जाणून घेऊया. इकडे कला शिक्षक आहेत. सर या ना सर, उभे उभे. इथे कला शिक्षक सुद्धा आहेत. कंत्राटी कला क्रीडा आणि संगणक शिक्षकांची भरती केली होती. तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट होता. तो कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर पाच वर्षापर्यंत यांनी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमने ऑर्डर दिल्या, मात्र मागच्या वर्षी त्यांनी ऑर्डर दिली नाही. आता ह्या वर्षीसुद्धा ऑर्डर देण्यासाठी दिरंगाई शासन करत आहे. यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेले क्रीडा शिक्षक, कला शिक्षक आणि संगणक शिक्षक आहेत. आपण कला शिक्षकांकडून जाणून घेऊया. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी गणेश शांताराम ठाकरे, शहापूर प्रकल्प कला शिक्षक.
बरं, आपलं नेमकं काय म्हणणं आहे शासनाला? शासनाने काय दखल घेतली पाहिजे?
शासनाने आमची दखल अशासाठी घ्यावी कला शिक्षक म्हणून की गेल्या चार वर्षामध्ये त्यांनी स्वतः मुख्याध्यापक वगैरे असतील किंवा प्रकल्प अधिकारी असतील, या सर्वांना समजलेलं आहे की कला कला हा विषय किती महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपली सर्व जे आदिवासी जी मुलं आहेत त्यांनी त्यामधून आनंद मिळाला. त्याचवेळी एलिमेंटरी, इंटरमिजिएट परीक्षा दरवर्षी महाराष्ट्र शासनाकडून राबवल्या जातात.
त्यांना जे मार्गदर्शन द्यायचं असतं ते कला शिक्षकच देऊ शकतो, या व्यतिरिक्त दुसरं कोणी देऊ शकत नाही. त्याचवेळी अनेक इतर स्पर्धा असतात किंवा आपली प्रकल्पाची कामं असतात, क्रीडा स्पर्धा असतात, तिथे सजावट करणे वगैरे या गोष्टींसाठी कला शिक्षक हा खूप महत्त्वाचा आहे.
बरं, मग आपण नेमकं शासनापर्यंत आपल्या भावना ज्या पोहोचत आहेत या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करून, तर शासनाने तात्काळ याच्यावर दखल घेतली पाहिजे, यासाठी आपला काय प्रयत्न असणार आहे आणि तुम्ही किती दिवस या ठिकाणी बसणार आहात?
सर, आमचा आता असा म्हणजे हा उद्देशच आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, म्हणजे जोपर्यंत आम्हाला विनाअट शासन सेवेमध्ये कायम करत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहेत. त्यासाठी जे आमचं उपोषण आहे आणि शासनाने याची दखल घ्यावीच आणि ते आम्हाला आशा आहे की ते घेतील, त्यासाठी जे आमचं उपोषण आहे.
या ठिकाणी शासनाला बेमुदत आमरण उपोषण करून या ठिकाणी शासनाने दखल घ्यावी आणि कला, क्रीडा आणि संगणक या शिक्षकांचं समायोजन करावं असं या ठिकाणी म्हणण्यात येत आहे. धन्यवाद सर. संगणक शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. कला, क्रीडा, संगणक या तिघी फील्डचे शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय?
माझे नाव हर्षद शशिकांत चौधरी. संगणक शिक्षक म्हणून मी विनवळ आश्रमशाळेवरती दोन हजार एकोणीस वीसला हजर झालो होतो.
सर, आपलं काम नेमकं आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेमध्ये आहे, तर त्याचा त्या कामाचा उपयोग विद्यार्थ्यांमध्ये किंवा त्या शाळेला कसा होतो आणि तुमची गरज किती आणि तुम्हाला शासनाने समायोजन करावं यासाठी तुमचा प्रयत्न काय असणार आहे किंवा तुमचं म्हणणं काय आहे शासनाला?
आम्ही आश्रमशाळेमध्ये जेव्हा नवीनच रुजू झालो होतो, मुलांना अगदी कोम कॉम्प्युटर्स जमत नव्हतं, त्यांना माऊस हँडलिंग जमत नव्हतं. आम्ही जेव्हा नंतर जेव्हा जेव्हा शाळेमध्ये आम्ही रुजू झालो त्याच्यानंतर मुलांना माऊस हँडलिंग आणि आता ते एवढं की आमच्यापेक्षाही ते चांगलं कॉम्प्युटर हँडल करू शकतात आणि त्यांना त्यांच्या कॉम्प्युटरचा खूप उपयोग झाला. ते आता म्हणजे स्पर्धा परीक्षा आता ऑनलाईनच असतात, मग त्याचा उपयोग त्यांना आताही त्याचा उपयोग होत आहे.
धन्यवाद सर. आणि आश्रमशाळेमध्ये कला, क्रीडा आणि संगणक या शिक्षकांची किती गरज आहे या गरजेनुसार या ठिकाणी शिक्षकांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडून दाखवलं, आपल्या समस्या मांडून दाखवलेल्या आहेत. शासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा या ठिकाणी शिक्षकांच्या वतीने देण्यात येत आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी एवढाच तूर्त या ठिकाणी या शिक्षकांचं म्हणणं आहे. Thirty nine news Mumbai. धन्यवाद. आणखीन काही शिक्षक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय आणि आपलं नेमकं म्हणणं काय ते सांगा.
नमस्कार सर. नमस्कार सर. मी नामदेव पंडित वाघ, कळवण प्रकल्प क्रीडा शिक्षक, विरगावपाडे आश्रमशाळा.
तर सर, आम्ही दोन आमचे काही लोक दोन हजार अठरापासून आणि काही लोक दोन हजार एकोणावीसपासून कला, क्रीडा, संगणक हे शिक्षक पूर्ण कार्यरत आहेत आणि अगदी मनापासून तन मन धन लावून अगदी आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं ज्ञानदान अगदी मनापासून करत आहेत. परंतु एवढं मनापासून काम करूनसुद्धा आमचं पूर्ण फक्त शोषण आणि शोषण शोषणच केलं जात आहे सर. तर दोन हजार तेवीसपासून तर आम्हाला नवीन नियुक्त्याच मिळालेल्या नाहीत. आम्हाला शासन फक्त आश्वासन देतं की तुमची नियुक्ती आम्ही करणार आहोत, तुम्हाला कायमस्वरूपीच करायचं आहे, तुम्हाला तात्पुरत्या ता तात्पुरती ऑर्डर दे द्यायचीच नाही. आम्ही तर म्हणतो की आमच्या पोटासाठी आम्हाला फक्त तात्पुरती का तात्पुरती का नियुक्ती देत नाही, परंतु आम्हाला द्या, कारण प्रत्येकाला पोटापाण्याचा प्रश्न आहे सर. आणि आज आम्ही कला, क्रीडा, संगणक शिक्षक जरी असू तरी आमच्याबरोबर जे इतर शिक्षक आहेत तेही आज त्यांचाही तोच परिवार, तीच मुलं, तोच व्यवहार आणि आमचाही तोच परिवार, आम्हालाही तशीच मुलं बाळं सर्व काही. अगदी त्यांना खर्च क जास्त लागतो आणि आम्हाला खर्च कमी लागतो का? आज मला सांगा की प्रत्येक व्यक्ती हा इथून तिथून सारखा आहे आणि त्याला कामही सारखं आहे, मग एवढी तफावत का? शासनाला मला एकच म्हणायचं आहे की एवढी तफावत कशासाठी? मग या आज म्हणजे ज्या कंत्राटी म्हणून काम करणाऱ्या लोकांनी किंवा रोजगारी रोजगारी काम करणाऱ्यांनी नेमकं करायचं काय? या तुटपुंज्या पगारावर किती दिवस भागवायचं? बरं, तो तुटपुंज्या का पगार असे ना, परंतु तो आम्हाला मिळत होता, त्याच्यावर आम्ही कशी कसा तरी उदरनिर्वाह हा भागवत होतो. परंतु आत्ता जर पाहिलं तर दोन हजार तेवीसपासून आम्हाला आदेशच नाही सर. तर आमच्या क्रीडा शिक्षक, कला शिक्षक आणि संगणक शिक्षकावर अक्षरशः उपासमारीची पाळी आलेली आहे सर. आमच्यातला काही काही क आपलं क्रीडा शिक्षकांनी तर मागच्या वर्षी अक्षरशः टरबूज, भाजीपाला विकायची कामं केली सर. मला सांगा, एवढं क्वालिफाय, एवढं शिक्षण घेऊन जर जो व्यक् जर ती व्यक्ती भाजीपाला विकत असेल आणि फळं वगैरे विकायची तयारी ठेवत असेल तर मला सांगा त्याची मानसिकता काय असेल सर? तर याच्यावरून शासनाने हा विचार करायला पाहिजे. आता मला सांगा, एक कला एक क्रीडा शिक्षक जर म्हटला तर शासन म्हणतं की त्यांचं वर्कलोड पूर्ण नाही, तर वर्कलोड पूर्ण नाही म्हणतात, परंतु आम्हाला मला सांगा तुम्ही की आमची कामं जर म्हटली तर सकाळी अगदी साडेपाचपासून आम्हाला कंटिन्यू शाळेत उभं राह उभं राहावं लागतं. सहा वाजेपासून विद्यार्थ्यांना उठवणं, सहा ते सात आम्हाला कंटिन्यूस त्यांचा योगा, वेगवेगळे विशेष वेगवेगळे विविध व्यायामाचे प्रकार घेऊन आम्हाला विद्यार्थ्यांना पूर्ण अगदी सकाळ सकाळी साडेपाचपासून त्यांचा पूर्ण ॲक्टिव्हिटीज घेऊन त्यानंतर परत नाश्ता झाल्यानंतर आम्हाला नऊ ते असा म्हणजे आठ ते नऊच्या न नऊ किंवा साडेनऊच्या दरम्यानमध्ये आम्हाला परत वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम घेऊन किंवा वेगवेगळे खेळ घेऊन त्यांची प्रॅक्टिस करून घेणं. आणि त्यानंतर जेव्हा शाळा सुरू होते, शाळा सुरू झाल्यानंतर आम्हाला पूर्ण पाच वाजेपर्यंत शाळेतून कुठेही जाता येत नाही.
आणि परत शाळा सुटल्यावर पाच वाजता जरी शाळा सुटली तरी पाच ते सहापर्यंत आम्हाला कंटिन्यूज ॲक्टिव्हिटीज घ्याव्या लागतात. विद्यार्थ्यांना कंटिन्यूज आम्हाला वेगवेगळं मार्गदर्शन करून वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज घेणं. तर आमचा हा क्रीडा शिक्षक हा कंटिन्यूज त्या शाळेच्या पूर्ण पूर्ण वेळ देतो आणि तरी पण शासन म्हणतं की तुमचा वर्कलोड पूर्ण होत नाही. तर मला सांगा, हे कुठल्या प्रकारे वर्कलोड पाहिजे? मग आम्हाला अगदी सकाळी सहापासून तर तो संध्याकाळच्या सहापर्यंत जर कंटिन्यूज बारा तास जर तो पूर्ण वेळ देत असेल तर तरी पण शासन म्हणतं की तुम्ही तुमचा वर्कलोड पूर्ण होत नाही. तर मग कुठल्या आधारे शासन विचार करतंय? आणि दुसरी गोष्ट मला सांगा, आज प्रत्येक व्यक्ती जो असेल आज तर त्याला प्रत्येक शिस्त आणि कशा पद्धतीने चालायचे, कशा पद्धतीने वागायचे, आज सगळ्या गोष्टी जर ह्या जर हे जर नियम शिकवले असेल तर आज क्रीडा शिक्षकाशिवाय कोणतीही शाळा अगदी हे होऊ शकत नाही. क्रीडा शिक्षक ज्या पद्धतीने तुम्हाला हे करेल त्याच पद्धतीने प्रत्येकाला ज्ञान देणं हे क्रीडा शिक्षकाचं काम आहे. आणि त्यामुळेच आज आपण प्रत्येकजण प्रत्येक पदावर प्रत्येक याच्यावर जर जो कोणी गेला असेल तर त्याला हे शिस्त शिस्त हा जो प्रकार आहे तर हा फक्त क्रीडा शिक्षकानेच लावलेला लावलेला आहे सर.
बरं सर, शासनाला आपण काय संदेश देऊ इच्छिता?
शासनाला एकच संदेश देऊ इच्छितो की शासनाने फक्त एक गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी जे शासन एवढा एवढा खर्च करतंय तर तो शासनाचा खर्च करताना आज मला सांगा की आज आपल्या आदिवासी विकासच्या ज्या बी शाळा आहेत तर त्या शाळांमध्ये आज सर्व आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये ज्या कला किंवा ज्या काही त्यांच्यामध्ये गोष्टी अवगत आहेत त्यांचा विकासच जर झाला नाही तर त्यांचा उपयोग काय सर? आज आपण म्हणतो ऑलिम्पिक, क्रिकेट वगैरे याच्यात आज जे काही एवढं उदो उदो करतो आपण, मग ते विद्यार्थी कुठून घडले जातात? ते क्रीडा शिक्षकाव्यतिरिक्त घडले जातात का? हां, या स्तरापर्यंत जातात ते कुठल्या कुठल्या आधाराने जातात? आज क्रीडा शिक्षकाने जर त्यांना प्रशिक्षण नाही दिलं तर तो जाऊ शकतो का त्या स्तरापर्यंत? तर जर त्यांचा जर त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी जर तो क्रीडा शिक्षकच जर सक्षम नसेल तर ते विद्यार्थी कसे घडले जातील? बरं, दुसरी गोष्ट, आपला सर्व आदिवासी विद्यार्थी हा तळागाळातला अगदी कानाकोपऱ्यातला विद्यार्थी, याला जर का पूर्ण प्रशिक्षण जर नाही मिळालं तर तो कुठल्या प्रकारे शिक्षण घेऊ शकेल आणि कुठल्या प्रकारे? मला सांगा, आता प्रत्येक विद्यार्थ्याला आज जर का तो चांगल्या पद्धतीने खेळला, चांगल्या पद्धतीने हे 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 केलं तर त्याला प्रत्येकाला प्रत्येक याच्यासाठी गुण आहेत. तर ते गुण जर का त्याला मिळाले नाही तर त्याच्या ॲक्टिव्हिटीज त्याच्यामध्ये कितीही तरी हे असेल, त्याचं जर समजा काही त्याला त्याच्या याला जर हेच मिळत नसेल, वावच मिळत नसेल, त्याच्या कलागुणांना वाव मिळत नसेल तर तो विद्यार्थी कुठल्या प्रकारे घडेल आणि कुठल्या?
शेवट शेवटचं सर, शासनाला आपण नेमकं काय सांगू इच्छिता, शासनाला काय संदेश देऊ इच्छितात तेवढं सांगावं.
सर, माझं एकच म्हणणं आहे की शासनाने एक कला क्रीडा संगणक शिक्षकाची ही प्रत्येक शाळेला, प्रत्येक विद्यार्थ्याला आणि तळागाळातल्या विद्यार्थ्यांना खूप आवश्यकता आहे. तर एकच विनंती आहे शासनाला माझी की त्यांना कमीत कमी समायोजन करून त्यांच्या अगदी काही खूप मागण्या नाही आहेत सर, आणि आमचे आमचे काही खूप लोक नाही आहेत, तर कमीत कमी त्यांना शासनाने समायोजन करून घ्यावे, हीच माझी एक विनंती आहे शासनाला माझ्या सर्व कला क्रीडा शिक्षक बंधूंच्या वतीने. आणि माझे दोन शब्द मी संप.
धन्यवाद सर. या ठिकाणी जे कला क्रीडा संगणक शिक्षक आहेत यांचं म्हणणं एकच आहे की आम्ही कॉन्ट्रॅक्टमध्ये काम केलं, आता आमचं समायोजन करावं, ही मुख्य मागणी या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करणाऱ्या सर्व शिक्षकांचा आहे. या शिक्षकांचं जवळपास आठशे शिक्षक आश्रमशाळेमध्ये काम करत आहेत आणि हे शिक्षक आज बेरोजगार झालेले आहेत, यांच्या कुटुंब बेरोजगार झालेलं आहे आणि आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी यांना आझाद मैदान मुंबई येथे उपोषण करावं लागत आहे. शासनाला एकच विनंती या शिक्षकांच्या वतीने करण्यात येत आहे की आमचं समायोजन करण्यात यावं आणि आम्हाला न्याय मिळावा, एवढंच या ठिकाणी सांगण्यात येत आहे. सुनील पवार सर, Santosh Sirsat, thirty nine news, Mumbai.